नगर जिल्हा परिषदेत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यानंतर जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी शिवचरित्रावर आधारित विविध कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मनं जिंकली.
दैवत छत्रपती दैवत छत्र टरटरा फाडला सारे भीत हो राज्य घडवण्यासाठी आई शिवाई आई जिजाई. जय जय शिवाजी.
कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
या ठिकाणी स्वागत करतो आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आजच्या शिवजयंतीच्या. मित्रांनो, आपण खूप स्वतःला नशीबवान समजलं पाहिजे की आपण अशा राज्यामध्ये जन्म घेतलेला आहे की ज्या राज्याचा एवढा वैभवशाली असा इतिहास आहे आणि जगाच्या पाठीवर जेवढे काही राजे होऊन गेले त्या राजांमधला सर्वोत्तम असे राजे हे या भूमीमध्ये त्यांनी त्यांचं वास्तव्य केलं, त्यांनी त्यांची राज्य केलं आणि त्यांची जी शिकवण आहे त्या शिकवणीनुसार आपण आता पुढची वाटचाल करत आहोत. याबद्दल आपण सर्वप्रथम सर्वांनीच स्वतःला भाग्यशाली समजलं पाहिजे. आपण जर विचार केला की शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने मा जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली स्वराज्याची स्थापना केली, अगदी कोवळ्या वयामध्ये आपण तोरणा किल्ला जिंकून त्यांनी स्वराज्याची जी मुहूर्तमेढ आहे ती त्या ठिकाणी रोवली होती. आणि त्यानंतर जितके काही दख्खनमधल्या मातब्बर असे शाह्या होत्या, मग ती आदिलशाही असो, निजामशाही असो, या सर्वांच्या विरोधात लढा देऊन आणि स्वराज्य ही संकल्पना जी मुळात संकल्पनाच कधी आपल्या भागामध्ये रुजू नव्हती ती त्यांनी सर्वसामान्यांच्या मनामध्ये रुजवली आणि खऱ्या अर्थाने रयतेचं राज्य काय असते हे याची जाणीव करून देणारं राज्य हे एक या भूमीमध्ये त्यांनी आपल्याला दिलं. याबद्दल आपण त्यांचं जीवनभर जरी आपण त्यांचं ऋण फेडायचं म्हटलं तरी आपण ते फेडू शकणार नाही. इतकं मोठं काम हे महाराजांनी आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे.
आपण जर विचार केला की अनेक राजे येतात, त्यांच्या कालखंडामध्ये त्यांचं काम ते करत असतात आणि त्यांच्या पश्चात ते काम मात्र कुठेतरी विखरून जाते, ते काम कंटिन्यू राहू शकत नाही. पण शिवाजी महाराजांचं जर आपण वैशिष्ट्य बघितलं तर त्यांनी लोक अशा प्रकारे तयार केले होते, लोकांमध्ये स्वराज्याची भावना अशा प्रकारे रुजवली होती की महाराजांच्या पश्चात सुद्धा जे काही दिल्लीच्या औरंगजेब म्हणा किंवा दिल्लीची जी काही मुघलशाही होती त्याच्या विरुद्ध मराठ्यांनी लढा दिला. आपण दिल्लीच्या मुघलशाहीच्या विरोधात आपली मराठेशाही ही महाराजांच्या पश्चात सुद्धा लढत राहिली. याचं एकमेव कारण म्हणजे महाराजांनी त्यांच्या हयातीत जे सर्व मावळ्यांमध्ये किंवा सर्व जनतेमध्ये जे त्यांनी एक स्वराज्याची जी मुहूर्तमेढ रोवली होती, स्वराज्याची जी भावना रोवली होती, त्याची लोकांनी त्याच्या पश्चात सुद्धा त्याचा कंटिन्यू केला आणि खऱ्या अर्थाने जे स्वराज्य आहे ते आपल्याला या भूमीमध्ये पाहायला मिळालं.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.